पनवेल महानगरपालिकेचे डॅशिंग आयुक्त सुधाकर शिंदे यांची तडकाफडकी बदली झाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांची बदली झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पनवेल महानगरपालिकेची निर्मिती झाल्यानंतर पहिले आयुक्त म्हणून सुधाकर शिंदे यांनी पदभार स्वीकारला होता. पनवेलमधील अतिक्रमण विरोधी कारवायांमुळे ते अल्पावधीतच लोकप्रिय झाले होते. एप्रिल अखेरीस पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लागणार आहे. निवडणुकीपूर्वी शिंदे यांची बदली झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.
साहेब नमस्कार, Prabhat Parv News म्हणून सागर राजे बोलतोय. आत्ताच आपल्या बदलीची बातमी ऐकली साहेब.
हो हो मला ही पत्र मिळालंय, त्याच्यामुळे मी आता सकाळी उल्हासनगरला जॉईन होणार आहे.
पनवेल महानगरपालिकेची निर्मिती झाल्यानंतर पहिले आयुक्त म्हणून आपण पदभार स्वीकारला आणि अगदी अल्पावधीतच सामान्य जनतेच्या पसंतीचे आयुक्त म्हणून आपली अशी एक ओळख निर्माण झाली होती आणि अशातच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यानंतर आपली बदलीची बातमी येत आहे. कशा रीतीने पाहता आपण याकडे?
अहो, आमच्या या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या बदल्या होतच असतात, त्याच्यामुळे खूप काही विशेष नाहीये. शासनाला जो योग्य निर्णय वाटतो तो शासन निर्णय घेत असतो, त्याच्यामुळे आपण जिथे पोस्टिंग करेल तिथे जाऊन काम करायचं.
या एवढ्या कालावधीमध्ये जो आपल्याला काम करण्यासाठी वेळ भेटला त्या कामाकडे आपण कसं का पाहता? आपण समाज स्वतः समाधानी होता का त्या संदर्भात?
हो, मी समाधानी आहे. खूप गोष्टी आपण चांगल्या गोष्टी चालू केल्या आणि त्या योग्य प्रकारे आपण पुढे नेऊ शकलो. यामध्ये मला माझ्या स्टाफचं, इथल्या सगळ्या पनवेलमधल्या सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व राजकीय पक्षांचे लोकप्रतिनिधी यांचं चांगलं सहकार्य लाभलं. त्याबरोबरच मीडियाने आमचा महानगरपालिकेचा जो विजन आणि जो आपल्याला काय करायचं आहे ते नागरिकांपर्यंत खूप चांगलं पोहोचवलं आणि याला नागरिकांनी उत्तम उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याच्यामुळे खूप समाधानी आहे मी, जे काही काम करू शकतो त्याबद्दल I am very happy about it.
परंतु आपल्याला मिळालेला कालावधी फार अत्यल्प अत्यल्प मिळाला, फार कमी मिळाला असं नाही वाटत आपल्याला?
पण हे होत राहतं साहेब, आमच्या बदल्या होतच राहतात. आपण किती वेळ असू, जास्त वेळ असो किंवा कमी वेळ असो, जितके वेळ आहे तितक्या वेळ सिन्सिअरली आणि कमिटेडली काम करायचं.
आपण आपण आपली ही जी बदली आहे ही फक्त एक प्रशासकीय कार्यालयीन कामकाजाचाच भाग आहे का सर?
हो, प्रशासकीय कार्यालयीन कामकाजाचाच भाग आहे ना.